श्री स्वामी समर्थ. येत्या 31 तारखेला राहुरी येथे मुळा सुतगिरणीचं जे ग्राउंड आहे, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन जो पेट्रोल पंप झाला आहे त्याच्या मागच्या बाजूला राष्ट्रीय महासत्संग मेळाव्याचं आयोजन अहिल्यानगरमधील सर्व स्वामी समर्थ केंद्रांनी केलेलं आहे. आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली मोरेदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. साधारण 1 ते 1.25 लाख लोकांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. मेळाव्याचं आयोजन करताना सर्व केंद्रांकडं 2 पार्किंगच्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. नगर उत्तरेकडनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचं पार्किंग हे मेळाव्याच्या समोरचं जे MIDCतलं ग्राउंड आहे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दुचाकी वाहनं जी येणार आहेत त्याच ग्राउंडच्या शेजारी एक हॉटेलचं ग्राउंड आहे, जे हॉटेल आत्ता काही दिवसापूर्वी बंद होतं, त्याला कंपाऊंड आहे, त्या ठिकाणी दुचाकीचं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे नगर दक्षिणकडून येणारे जी वाहनं आहेत त्यांची व्यवस्था ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्याच्या मागच्या बाजूला करण्यात आलेली आहे. त्या संदर्भाने जेवढे फलक लावण्यात येणार आहेत आपल्याला त्या ठिकाणी समजेल. पण या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागातले पार्किंग आहे कृपा करून आपण सर्वांनी त्या ठिकाणीच आपल्या गाड्या लावाव्यात, जेणेकरून ज्यावेळेस कार्यक्रम संपेल त्यावेळेस निघण्यासाठी सर्वांना सोयीस्कर होईल. त्याचप्रमाणे जेवढे भाविक येतील त्यांना दुपारी 1 वाजल्यापासून या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं भाविक येणार असल्याकारणानं आपण सर्वांना एक विनंती आहे की जेवढी या केंद्रातल्या आयोजकांकडनं आपल्याला नियमांची जेवढी सांगण्यात आलेली आहेत नियम, त्या सर्व नियमांचं आपण पालन करावं. एक शिस्तबद्ध कार्यक्रम करायचं आयोजन या सर्व लोकांनी केलं आहे. प्रत्येक सेवेकऱ्यांनी या ठिकाणी येऊन ग्राउंड साफ करण्यापासून ते निमंत्रण पत्रिका देण्यापर्यंत सेवा या सर्व केंद्रातल्या सेवेकऱ्यांनी दिलं आहे. प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपापल्या परीनं जेवढं होईल तेवढं जाहिरात असेल किंवा इतर अजून माध्यमात प्रसादासाठी काही सामग्री देण्यात येत असेल तर या सर्वप्रमाणे त्यांनी दान केलेलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे की त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जे 1000 खाटांचं हॉस्पिटल गरीब गोरगरीब जनतेसाठी उभं राहते, त्या हॉस्पिटलला सेवेकऱ्यांकडून जेवढी मदत होईल तेवढं त्याचं आव्हान या ठिकाणी आम्ही करतो आहे. ज्या ज्या सेवेकऱ्यांना किंवा ज्या ज्या नागरिकांना या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या त्या संबंधित केंद्रातल्या लोकांशी आपण संपर्क करून आपल्याला जी जी मदत करता येईल तेवढी आपण सर्वांनी करावी. या कार्यक्रमासाठी पत्रकार बंधूंचंही फार मोठ्या प्रमाणात योगदान आहे की ज्यांनी कुठल्याही प्रकारे कुठलाही हेतू न ठेवता सगळ्यांनी याच्या प्रचारामध्ये भाग घेतला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या सेवेकरी माता भगिनींनी या ठिकाणी गेले 25 दिवस सलग येऊन पाठ केलेत, या कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना केली आहे. त्यामुळं जेवढे लोक याच्यात सहभागी झाले सर्वांचं मी या ठिकाणी एक कौतुकच करतो, कारण एवढ्या मोठ्या संख्येत एवढं मोठं नियोजन, साधारण 300 ते 400 केंद्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये भाग घेतला आहे, पण कुठेही प्रचारात कमी नाही किंवा कुठेही वाद नाही. त्यामुळं सर्व सेवेकरांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे गुरुमाऊली आणि चंद्रकांत दादा या दोघांचंही मी खऱ्या अर्थानं आभार मानतो की त्यांनी अहिल्यानगरला मध्ये राहुरीला ही संधी दिली की ही सेवा घडून यावी, त्यामुळे त्यांचंही आभार मानतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं एवढं आवाहन करतो आणि सर्व नियमांचं पालन करावं हेही आपल्याला आवाहन करतो.